नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपण आलेलो आहे कुंभोज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या गावात. या गावात आपले शेतकरी मित्र आहेत श्री सुनील कोरे साहेब. सुनील कोरे साहेबांचं हा 86-032चा ऊस आहे. तर ह्या ऊसाचं त्यांनी कशा पद्धतीने व्यवस्थापन केले, काय केलं हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. कधीची लावण आहे कोरे साहेब ही?
1 फेब्रुवारीची लावण आहे. आता त्याला 130 दिवस झाले.
130 दिवस झाले.
आणि भरणी होऊन 8 दिवस झाले.
8 दिवस झालेले.
हा,
कसा काय वाटतो ऊस तुम्हाला आता?
ऊस एक नंबर आहे. त्याच्या वयाच्या प्रमाणापेक्षा पण जास्त उंची वाढल्या ऊसाची. हा, पेरं, जाडी, फुटव्याचं प्रमाण, कारण बिगर हंगामी ऊस असून सुद्धा फुटवा चांगला आहे साहेब.
ऊसाची जास्त उंची वाढली असं. बर बर बर. आता रासायनिक खताची वगैरे मात्रा तुम्ही काय वर्षाला देताय तीच दिलाय का ह्या वर्षी काय फरक केला?
असं काय नाही वेगळं, याच्यात थोडंसं सेंद्रिय खत वापरलं आहे आम्ही जास्त. आता आपले 33 कोटी.
सेंद्रिय खत कुठलं वापरलं तुम्ही? 33 कोटी.
हा.
किती वापरलं होतं एकरी?
इकडे आमची ही 4 एकर क्षेत्र आहे.
हा, 40 कोटी वापरले.
एका टायमाला आम्ही 40 कोटी वापरली.
ती 33 कोटी वापरल्यामुळे काय फरक जाणवतोय तुम्हाला?
ऊसाला ग्रोथ चांगला आहे, काळोखी चांगली आहे, जाडे आल्या आणि रासायनिक खताचे जे प्रमाण आहे ते टिकून राहिले त्याचे.
बर, रासायनिक खताचं प्रमाण टिकून राहिलं.
हा, टिकून राहिले.
बर, काय अपेक्षित उत्पादन येईल असं तुम्हाला वाटतंय अंदाजे?
आम्ही 55 ते 58 टन 60 टनाचा उतारा लागला आहे. बघू सर.
60 टनाचं उत्पादन. बघू शकता शेतकरी बंधूंनो, ही एवढी माळरानाची जमीन आहे, खडकाळ जमीन आहे, तरी सुद्धा या खडकाळ जमिनीत हा 4 महिन्याचा ऊस आहे आणि 4 महिन्याच्या अगोदरच याची भरणी झालेली आहे. आणि ऊसाच्या पेऱ्यात ऊसाची जाडी 86-032ची जाडी इतकी होत नाही, पण तरी सुद्धा या ठिकाणी आपल्याला ऊसाची जाडी चांगली बघायला मिळते. पेऱ्यातलं अंतर तुम्ही बघू शकता, पेऱ्यातलं अंतर सुद्धा चांगलं आहे. तर कोरे साहेबांनी चांगल्या पद्धतीने नियोजन करून रासायनिक खताला सेंद्रिय खताची जोड देऊन चांगलं उत्पादन मिळवण्याचा ते प्रयत्न करतायत सातत्यानं आणि आपली जमीन सुद्धा सुधारण्याचा त्यांचा नेहमीचा मानस आहे. तर मी कोरे साहेबांना शुभेच्छा देतो, चांगलं उत्पादन त्यांना मिळू दे एवढं सांगून मी थांबतो. धन्यवाद.